जत तालुका संखसह परिसरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आढावा बैठक घेण्यात आली. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जवळपास निश्चित असल्यामुळे जत पूर्व भागात यावेळी शिवसैनिक व पदाधिकारी येत्या एकवीस मार्च रोजी हजारो कार्यकर्त्यांसह उपस्थित राहतील, याकरिता बैठक घेण्यात आली. अधिक माहिती अशी की सांगली लोकसभा निवडणूकसाठी पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी घोषित होणार असून निवडणूक लढवण्याच्या तयारीसाठी एकवीस तारखेला मिरज येथे माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत सभा होणार असून या संदर्भात संखसह येथे सोरडी, आसंगी, जत, तिकोंडी, कागनरी, जालिहाळ, गिरगाव या गावामध्ये शिवसैनिक व पदाधिकारी यांची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी D M K Chandrahar Patil youth foundation अध्यक्ष शशिकांत जाधव, युवासेना उपजिल्हा प्रमुख औदुंबर पोद्दार, युवासेना चिटणीस अशोक काटकर, युवासेना समन्वयक विजय धोरकर तसेच संख येथील भीमराव पाटील, प्रकाश पोद्दार, सुरेश बिरादार, गुरुलिंग दुगाणी, सावित्री मुठेकर, रुपाली शिंदे, हनुमंत कोळी, मंजुनाथ पुजारी, गुरुबसू बिळूर, महेश कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये आढावा बैठक संपन्न. संख प्रतिनिधी राजेभ अक्षर जमादार.
दौऱ्यानिमित्त जतचे शशिकांत जाधव यांनी आढावा बैठक घेतली आणि संघानं सगळे संघमधील शिवसैनिक, जुने शिवसैनिक यांची गाठीभेटी झालेल्या आहेत. मधून आम्ही त्या दिवशी साहेबांच्या सभेला मोठ्या ताकदीने एक दहा गाड्या घेऊन येण्याची तयारी केलेली आहे. सर्वात आढावा बैठक पार पडलेली आहे.
आता परत जुनी शिवसैनिक ॲक्टिव्ह झालेले आहे. म्हणजे आज आम्ही एवढा दिवस आम्हाला गप बसलो होतो, आता चंद्रहार दादाने आम्हाला साथ दिलं आहे. आम्ही फुल ताकदीनं त्यांना पाठिंबा देऊन एकवीस तारीखला मोर्चाला सभेला आम्ही हजर राहतो, एवढं सांगून मी.
सभेला.
जय महाराष्ट्र. सध्या ज आपल्या सांगली जिल्ह्यात लोकसभेचं रणशिंगण फुकलेलं आहे. याच अनुषंगाने आपल्या सांगली जिल्ह्यात आपले आपले विकास आघाडीचे उमेदवार, शिवसेनेचे अधिकृत उमेदवार चंद्रहारदादा पाटील यांची उमेदवारी जवळपास जाहीर झालेली आहे. याच अनुषंगाने प्रचार सभाच्या माध्यमातून आपले शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा दौरा एकवीस तारखेला मिरज येथे सिव्हिल हॉस्पिटल चौकात तिथं त्या प्रणांग प्रणांगणात होणार आहे. तर त्याच अनुषंगाने आम्ही संख संख येथे आढावा बैठक घेऊन आमच्या ह्या जत तालुक्यातून जवळपास हज लाखो हजारो शिवसैनिकांचा ताफा हा त्या सभेसाठी जाणार आहे. त्याच अनुषंगाने आम्ही संख येथे बैठक घेतली. संख संखमधून पण खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांचा पाठिंबा आहे आणि या आम्हाला उमेदवारी मिळाली या आनंदानं सगळ्या शिवसैनिकांनी सगळ्या खूप साऱ्या गाड्या घेऊन आम्ही त्या कार्यक्रमाला जाणार आहोत. त्याच अनुषंगाने आज इथं बैठक पार पडली.